काल परवापर्यंत आमच्या सावंतवाडीचे विद्वान आमदार दीपकभाई केसरकर शिक्षणाचा बट्ट्याबोळ करणारा पहिला शिक्षण मंत्री आपल्या सिंधुदुर्गामध्ये व्हावा यासारखं दुर्दैव असू शकत नाही. एकशे एकवीस शाळा बंद आहेत जिल्हा परिषदेच्या आणि आज कालपर्यंत नारायण राणे म्हणजे दहशतवाद, दादागिरी, आणि खरं आहे ते. कारण एक वेळाला दीपकभाई केसरकरांना जिल्हा नियोजनच्या बैठकीतून नारायण राणेने हड म्हटलं, हड चालता हो म्हटलं, हे विचार उठले गेले. आत्ता चार महिन्यापूर्वी नारायण राणेंचा मोठा दिवटा, हा नेपाळी म्हणतात, कोण आणखी वेगवेगळी नाव आहेत त्याला, ती बिन बिन अभ्यास करताना ज्यांना पदव्या मिळाल्या ना त्यांचं नाव नारायण राणे आणि कुटुंबीय, बिन अभ्यास करता. त्याने तर दीपकभाईंना सांगितलं होतं की तुम्हाला ड्रायव्हरची नोकरी असेल तर माझ्या घरी या, मी तुम्हाला ड्रायव्हर म्हणून नोकरी देतो. अरे एवढा अपमान ज्या नारायण राणेने केला त्यांच्यात गळाभेट घेत आहेत, गळाभेट घेत आहेत. सत्तेसाठी लाचार झालेले, सत्तांध झालेले हे बाडगी लोक, यांची आम्हाला ह्यांचा आम्हाला उपदेश ऐकायची गरज नाही. कारण माझी जनता एवढी सुज्ञ आहे, आमचा कोकणवासी एवढा विचारी आहे की ह्याच ह्याच विचारातून विनायक राऊत सारखा एक सुसंस्कृत सुविचारिक खासदार पुन्हा एकदा सुरेश प्रभू साहेबांच्या नंतर निर्माण झाला, हे माझं मी भाग्य समजतो. खासदारकीमध्ये काय केलं विनायक राऊतने असं विचार, त्याचं फार गांभीर्याने उत्तर द्यायची गरज नाही. पण एक मात्र मी नक्की सांगेन की आज सिंधुदुर्ग आणि कोकणाचं खासदार खासदारकी ज्याने भूषवली ते बॅरिस्टर नाथ पै विनायक राऊतचे आदर्श आहे. प्राध्यापक मधु दंडवते विनायक राऊत राऊत यांचे आदर्श आहे. सुरेश प्रभू साहेब विनायक राऊत यांचे आदर्श आहे. तुमचे आदर्श ते निलेश राणे.